हा कुस्ती लागते. हात वरती कर. माधुरी साबळे तळोळ्याची आणि आर्या बागल हात वरती कर. कातरकटाव कुस्तीला पंच मेजर वसंतराव बागल. आर्या बागलनं एकेरी पट काढला आणि कब्जा घेतला. शर्वरी पाटोळे आणि अर्पिता बागल कुस्ती लागणार आहे का? इकडे आडव्या हाताची पकड घेऊन कब्जा घेतला त्या आर्या बागलनं माधुरी साबळेचा. ऋषिकेश खाडे आणि अमन शेख कपडे काढून आखाड्यामध्ये चला. आपली कुस्ती लागणार आहे. या कुस्तीचे स्पॉन्सर तयार व्हायचं आहे गणेश मनोहर कुदे. हा, ज्योतिराम पाटील यांच्याकडून शुभमला शंभर रुपयाचे इनाम देण्यात आलेलं आहे. इकडं समोरून जोडी बांधली आणि आर्या बागल विजयी झाली जोडी डावावरती.